नमस्कार, मी बाबू पोटे. आपण पाहताय sanwadmarathilive. सध्या निवडणुकीचा हंगाम सुरू आहे. नगर परिषदांच्या निवडणुकांची आचारसंहिता जाहीर झाली आहे. येत्या 2 डिसेंबरला राज्यातील नगरपालिकांसाठी निवडणूक होती. रायगड जिल्ह्यातील खोपोली नगरपालिकेसाठी सुद्धा 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. एक नगराध्यक्ष आणि 31 नगरसेवक निवडण्याची संधी खोपोलीकरांना आहे. खरं तर मागची 2-2.5 वर्ष निवडणूक झाली नसल्याने प्रशासकांच्या हातात पालिकेचा कारभार होता आणि त्यामुळे संपूर्ण जे काही काम असतं, कामकाज जे असतं किंवा वेगवेगळ्या प्रकारची लोकांची कामं असतात, विकासाचा प्रश्न असतो, ती सगळी कामं ठप्प झाली होती. त्यामुळे निवडणूक कधी येते याकडं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत निवडणूक जाहीर केली आहे. आचारसंहिता असल्याने राजकीय पक्ष कामाला लागले. खरं तर आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करायचा आजचा पहिला दिवस आहे. मात्र म्हणावा तसा प्रतिसाद अद्याप मिळालेला नाही आहे. त्याला कारणही तसंच आहे. अजून युती आघाडी यांची चर्चा व्हायची आहे, अजून उमेदवारांची नावं जाहीर व्हायची आहेत, काहीच प्रक्रिया झाली नसल्याने म्हणजे चर्चेचं गुऱ्हाळ सुरू असल्याने अर्ज दाखल करायच्या पहिल्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करायला फारसा प्रतिसाद काही मिळाला नाही. अर्थात 17 तारखेपर्यंत अर्ज दाखल करायचे असल्याने पुढच्या 2-3 दिवसात प्रक्रिया वेगाने होईल आणि वेगवेगळ्या पद्धतीने नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दीने अर्ज दाखल करतील आणि एक प्रकारची ताकद दाखवण्याचा प्रयत्न या निमित्ताने निश्चितपणे केला जाईल. खोपोलीचं नगराध्यक्षपद थेट पद्धतीने निवडलं जाणार असून सर्वसाधारण गटासाठी हे पद आरक्षित आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी शिंदे गटाकडून खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांचं नाव काही दिवसांपूर्वी <clears throat> जाहीर केले. खरं तर कुलदीपक यांचं नाव जाहीर झाल्यानंतर भाजप किंवा अन्य जे काही मित्र, अगदी RPI सुद्धा, त्यांचे जे काही मित्रपक्ष आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली की आम्हाला विश्वासात न घेता परस्पर अशा पद्धतीने नाव जाहीर करणं योग्य नाही. त्यामुळे भाजपने स्वतंत्रपणे लढण्याचा इशारा दिलाय. एकला चलोरीची भूमिका त्यांनी घेतली आहे. RPIचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी सुद्धा आपल्याशी बोलताना स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली होती की आमदारांनी अशा पद्धतीने नाव जाहीर करायला नको होतं. परंतु शिंदे गटाचा उमेदवार निश्चित आहे. कुलदीपक शेंडे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणार आहेत हे निश्चित झाल्या. विद्यमान आमदार येथले शिंदे गटाचे नेते सुद्धा आहेत, त्यांनी कुलदीपक शेंडे यांचं नाव जाहीर केलंय. अन्य जे काही पक्ष आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो पक्ष आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसने अद्याप आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पत्ते आहेत ते अद्याप ओपन झालेले नाही आहेत. परंतु प्रमुख जे काही दावेदार आहेत, जे नाव नगराध्यक्षपदासाठी पहिल्या क्रमांकावर आहे ते नाव आहे सुनील पाटील यांचं.
डॉक्टर सुनील पाटील हे खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी थेट पद्धतीने निवडणूक लढवून जिंकली होती. अनेक वर्षे नगरसेवक असलेले सुनील पाटील उपनगराध्यक्ष होते. विविध समित्यांवर त्यांनी काम केले. सध्या ते राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादीचे प्रदेशचे उपाध्यक्ष आहेत. त्यांचाही जनसंपर्क चांगला आहे आणि त्यांचं नाव जाहीर होईल अशी शक्यता आहे. मात्र राष्ट्रवादीत आणखीही काही नावं इच्छुक आहेत, ज्यामध्ये माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर यांचं नाव सुद्धा आघाडीवर आहे. पक्षाचे गटनेते अनेक वर्षे नगरसेवक असलेले मंगेश दळवी आहेत, निलेश आवटी असतील, नुकत्याच ज्या भाजपमधून राष्ट्रवादीत आल्या त्या माजी नगरसेविका अश्विनी पाटील असतील, अशी अनेक नावांची चर्चा राष्ट्रवादी सध्या सुरू आहे. परंतु अद्याप नाव काही जाहीर झालेलं नाही आहे. 4 दिवसांपूर्वी वरळी येथे जिल्ह्याची आढावा बैठक जी झाली, पक्षाचे अध्यक्ष अजित पवार असतील, अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रफुल्ल पटेल असतील किंवा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्याची जी आढावा बैठक झाली त्यामध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं नाव जाहीर होईल असं वाटलं होतं, परंतु तसं काही झालेलं नाहीये. ती केवळ आढावा बैठक होती. पक्षाच्या नेतृत्वाने जिल्ह्यातील नगरपालिका, ज्या 10 नगरपालिकांच्या जिल्ह्यात निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांचा आढावा फक्त स्थानिक नेत्यांकडून घेतला. पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते. त्यानंतर परवा माजी नगरसेवक 2 वेळा जे खोपोलीचे ज्यांनी नगरसेवक पद भूषवलं आहे, अपक्ष म्हणून ते लढले होते आणि दोन्ही वेळा अत्यंत चांगल्या मताने ते निवडून आले होते. ते किशोर पानसरे यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेतलं. त्यांचा प्रवेश सुतारवाडीला प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत झाला आणि त्यावेळी सुद्धा नगराध्यक्ष पदाचं नाव जाहीर होईल अशी शक्यता होती, परंतु तटकरे यांनी त्यावेळी सुद्धा नगराध्यक्ष पदाचं नाव काही जाहीर अद्याप केलेलं नाहीये. खरं तर किशोर पानसरे असतील, माधुरी तांबे असतील, हे जे काही प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादीत आले होते त्यांची पहिली उमेदवारी म्हणजे राष्ट्रवादीची पहिली उमेदवारी खोपोलीत त्या निमित्ताने जाहीर झाली आणि या 2 नावांची घोषणा प्रदेशाध्यक्षांनी सुतारवाडी झालेल्या एका कार्यक्रमात केली. <clears throat> खरं तर भाजप, शेका पक्ष हे 2 महत्त्वाचे पक्ष इथं आहेत. उद्धव ठाकरे गटाची मोठी ताकद खोपोलीत आहे. या 3 पक्षांची भूमिका अद्याप म्हणजे ठरलेली नाही, नक्की कोणाबरोबर जायचं, युती कोणाबरोबर असेल, आघाडी कोणाबरोबर असेल हे अद्याप ठरलेलं नाही. परंतु राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे या सगळ्यांना बरोबर घेऊन एक वेगळ्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. त्या पद्धतीची बोलणी उद्धव ठाकरे गटावर असेल, शेका पक्षावर असेल किंवा भाजपवर असेल, वरच्या लेवलला सुरू असल्याचं कळतंय, तशा प्रकारची माहिती आहे. भाजप खरं तर भाजप शिंदे गट ही नैसर्गिक युती आहे, RPI त्यांचा मित्रपक्ष आहे. राष्ट्रवादी नंतर सत्तेत सामील झाली, परंतु कुलदीपक शेंडे यांचं नाव जाहीर झाल्याने भाजपवाले थोडेसे नाराज झाले आणि भाजपची सुरुवातीपासूनची भूमिका अशी होती की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा असेल, नगरसेवक पदाचे उमेदवार तुम्ही घ्या. सुरुवातीला युवा नेते, युवा उद्योजक असलेले विक्रम सावळे यांचे नाव आघाडीवरती होते. विक्रम सावळे यांचं एकच नाव ज्या काही बैठका झाल्या भाजपचं किंवा पक्ष नेतृत्वाकडे जे पाठवलं गेलं ते विक्रम सावळे यांचं एकमेव नाव नगराध्यक्ष पदासाठी पाठवलं पाठवण्यात आलं होतं. नंतर वातावरण सगळं चेंज झालं, बदल झाला बऱ्यापैकी आणि पक्ष नेतृत्वानेच अशी अट घातली की जर आपल्याला स्वतंत्रपणे लढायचं असेल तर यशवंत साबळे जे उद्योजक आहेत त्यांचं नाव पुढं आलं आणि तुम्ही लढावं अशा प्रकारचे निर्देश, अशा प्रकारच्या सूचना भाजपच्या पक्ष नेतृत्वाने यशवंत साबळे यांना दिल्या. साबळे घराण्याचं एक मोठं राजकीय वलय खोपोलीत आहे. त्यांचे यशवंत साबळे यांचे वडील नगराध्यक्ष होते, LM Sable, स्वर्गीय LM Sable नगराध्यक्ष होते. <clears throat> त्यांचे भाऊ तुकाराम साबळे त्यांच्या भावाच्या पत्नी म्हणजे तुकाराम साबळे यांच्या पत्नी नगरसेवक होते. असं एक राजकीय वलय असलेलं मोठं घराणं खोपोलीत साबळे यांचं आहे. त्या पद्धतीने त्यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे साबळेंना वगळून, साबळेंना बाजूला ठेवून खोपोलीत राजकारण होईल असं काही चित्र खोपोलीत निश्चितपणे नाही. त्यामुळे साबळेंच्या नावाची जोरदार चर्चा नगराध्यक्ष पदासाठी आहे. कालच पक्षाचे प्रभारी आणि पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर खोपोलीत आले होते. त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला, त्यांची मतं जाणून घेतली, नक्की काय केलं पाहिजे, आपण कोणाबरोबर गेलं पाहिजे, स्वतंत्र लढलं पाहिजे, जे काय असतील मतप्रवाह, वेगवेगळे मतप्रवाह असतील, कार्यकर्त्यांनी स्थानिक खोपोलीच्या नेत्यांनी आपापल्या पद्धतीने भूमिका त्यांना मांडली आणि त्यांचं सगळं ऐकून घेतल्यानंतर 2 दिवसात आपण याबाबत निर्णय घेऊ अशी भूमिका प्रशांत ठाकूर यांनी घेतल्याची माहिती मिळते. भाजपप्रमाणेच शेतकरी कामगार पक्षाची भूमिका सुद्धा तशीच आहे. शेका पक्षाच्या प्रमुख नेते मंडळीची बैठक खोपोलीत काही दिवसांपूर्वी झाली आणि पक्षाची नेमकी भूमिका काय असेल हे ठरवण्याचे अधिकार किशोर पाटील जे तालुक्याचे प्रमुख आहेत, तालुक्याचे चिटणीस आहेत, त्यांना देण्यात आले आणि किशोर पाटीलच बोलतील, किशोर पाटील आघाडी कोणाबरोबर करायची, युती कोणाबरोबर करायची असा निर्णय घेतील, असे सर्व अधिकार पक्षाचे प्रमुख असलेले सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी किशोर पाटील यांना दिल्याची माहिती आहे. किशोर पाटील सुद्धा चाचपणी करतायत, आघाडीबरोबर राहायचं, युतीबरोबर जायचं, अशा पद्धतीचा आपल्याला किती फायदा होईल, आपल्या वाट्याला किती जागा येतील, आपल्याला जर का संधी मिळाली तर आपले किती नगरसेवक निवडून येऊ शकतात, असं सगळं वातावरण पाहून किशोर पाटील निर्णय घेतील आणि किशोर पाटील यांच्यावर शेका पक्षाचे स्थानिक जे काही नेते मंडळी आहेत ते सुद्धा त्या दृष्टीने प्रयत्न करताना दिसतात. शेका पक्षाकडून सुद्धा कैलास गायकवाड असतील, त्यांच्या पत्नी निवडणूक लढवू इच्छितात, त्यानंतर रवी रोकडे निवडणूक लढवू इच्छितात, नासिर पाटील असतील, अशी अनेक नावं आहेत शेका पक्षाकडे की जे निवडणूक लढवण्यासाठी अबू जळगावकर यांच्या घरातला एखादा उमेदवार असू शकतो, अशी अनेक नावं आहेत जी ही निवडणूक लढू शकतात. त्यामुळे आपल्या वाट्याला काय येते, आपल्या वाट्याला जास्तीत जास्त जागा कोण देईल, कोणाबरोबर गेल्यानंतर आपला फायदा होईल, हे सगळं गणित मांडूनच किशोर पाटील आपली भूमिका जाहीर करतील किंवा निर्णय घेतील अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरे गटाची सुद्धा खोपोलीत मोठी ताकद आहे. म्हणजे विधानसभेला जे काही मतदान झालं त्या मतदानामध्ये 8,500च्या आसपास मतदान त्यावेळचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार नितीन सावंत यांना झालं होतं आणि अगदी काहीही नसताना म्हणजे शिंदे गट ताकदवान, राष्ट्रवादीची ताकद इथं चांगली असं सगळं चित्र असताना त्यांनी 8,500 मतं नितीन सावंत यांनी घेतली आणि एक मोठी गोष्ट होती. आणि याचा अर्थ असा होतो की पक्ष जरी फुटला असला तरी प्रामाणिक जे शिवसैनिक आहेत ते आजही शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत असं चित्र खोपोलीत आहे. त्यामुळे ती निर्णायक जी काही मतं आहेत ती नक्की कोणाबरोबर जातात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पक्षाचे जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर भोईर, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी एक 2-3 दिवसांपूर्वी खोपोलीच्या त्यांच्या कार्यालयात बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत पक्षाची भूमिका नेमकी काय असली पाहिजे, कशा पद्धतीने पक्षाने पुढे गेलं पाहिजे, आपल्या वाट्याला काय आलं तर घेतलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, याच्या स्पष्टपणाच्या सूचना किंवा तशा प्रकारचे निर्देश मनोहर भोईर यांनी कार्यकर्त्यांना <coughs> दिले आहेत. त्या पद्धतीने उद्धव ठाकरे गटाची सुद्धा वाटचाल इथं सुरू आहे. RPI हा सुद्धा एक महत्त्वाचा पक्ष खोपोलीत आहे. RPIची सुद्धा बऱ्यापैकी ताकद खोपोलीतील ठराविक भागात निश्चितपणे आहे. त्यामुळं उद्या निवडणूक झाली तर निर्णायक जी काही मतं असतात ती निर्णायक मतं RPIकडे निश्चितपणे आहेत. म्हणजे जसं त्यांचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी <clears throat> संवाद मराठीशी बोलताना सांगितलं की आमच्याकडे निवडून यायची ताकद नसली तरी पाडायची ताकद निश्चितपणे आणि ते सत्य आहे. RPIची ताकद जरी मर्यादित असली तर प्रत्येक वार्डात जर त्यांनी ठरवलं तर एखाद्या उमेदवाराला ते पाडू शकतात, हे मात्र खरं आहे. त्यामुळे त्या अँगलनी सगळ्या गोष्टी जर का आपण विचार केला तर RPIची सुद्धा बऱ्यापैकी ताकद आहे. त्यांचे प्रमोद महाडिक हमखास निवडून येणारे एक उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. यशवंतनगरच्या प्रभाग क्रमांक 10 मधून ते इच्छुक आहेत आणि अनेक ठिकाणी 7-8 ठिकाणी त्यांचे उमेदवार लढू शकतात, तशा प्रकारची माहिती जिल्हाध्यक्षांनी आपल्याशी बोलताना दिलीच होती. मनसे सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो. वंचित बहुजन आघाडी निर्णायक भूमिका बजावू शकते. अनेक लहान मोठे पक्ष, आप खोपोलीत बऱ्यापैकी कार्यरत आहे. आपची भूमिका सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे कलाटणी देणारी ठरू शकते. अशा पद्धतीचं चित्र खोपोलीत आहे. हे सगळं जरी असलं, उमेदवारी अर्ज आजपासून दाखल करायला सुरुवात झाली असली, 17 तारखेपर्यंतची मुदत असली तरी अद्याप उमेदवार कोण आहेत हे मात्र कुठल्याही पक्षाकडून जाहीर झालेलं नाही. अपवाद फक्त कुलदीपक शेंडे यांचं नगराध्यक्षपदासाठी नाव जाहीर झालं आणि किशोर पानसरे आणि माधुरी तांबे या दोन नगरसेवक पदाच्या उमेदवारांची राष्ट्रवादीकडे नावं जाहीर झाली. याच्या व्यतिरिक्त कुठल्याच राजकीय पक्षाने अद्याप उमेदवार जाहीर केलेले नाहीत. उद्या परवा एक दोन दिवसात यावरती काम होईल. बैठकांचं सत्र सध्या सुरूच आहे, गुप्त बैठका सुरू आहेत, कार्यकर्त्यांची मतं विचारात घेतली जात आहेत. नक्की कोणाबरोबर गेलं तर काय होईल, कोणाच्या सोबत राहिलं तर नुकसान होईल, कोणाच्या सोबत गेलं तर फायदा होईल, अशा प्रकारची माहिती स्थानिकांकडनं, स्थानिक नेत्यांकडनं, स्थानिक कार्यकर्त्यांकडनं पक्ष नेतृत्व घेतोय. त्या पद्धतीच्या गोष्टी सध्या सुरू आहेत. अनेक पक्षांनी सर्वे सुद्धा केल्याचं कळतंय. जर का आपण अमुक पक्षावर गेलो तर काय होईल आणि वेगळ्या पक्षावर गेलो तर काय होईल, अशा पद्धतीचे सर्वे सुद्धा विविध राजकीय पक्षांनी केलेत. एकंदरीत इथं जर का चित्र पाहिलं तर राष्ट्रवादी, भाजप, ठाकरे गट, शेका पक्ष असे पक्ष एकत्र येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. अर्थात जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असेल, त्याबाबतीत कशा चर्चा होतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु त्या पद्धतीने प्रयत्न सुरू आहेत. कुठल्याही परिस्थितीत शिंदे गटाचा जो का वारू आहे तो रोखायचा अशा प्रकारची व्यूहरचना, अशा प्रकारची रणनीती आखली जाते.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले सुधाकर घारे असतील, ठाकरे गटाचे नितीन सावंत असतील किंवा अन्य पक्षांची जी काही मंडळी आहेत, भाजपसुद्धा त्या गोष्टीला अनुकूल असल्याचं चित्र आहे. अर्थात त्यांची भूमिकासुद्धा अद्याप जाहीर झालेली नाही, परंतु शिंदे गटाला रोखण्यासाठी सगळे एकत्र येऊ शकतात असं चित्र सध्या तरी खोपोलीत आहे. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. 17 तारीख शेवटची आहे. साधारणतः उमेदवार मुहूर्त पाहून किंवा चांगला दिवस पाहून अर्ज दाखल करायला जातात असं अनेक वर्षापासून आपण अशा प्रकारचं चित्र पाहतोय. त्यामुळे यावेळी सुद्धा तशीच परिस्थिती राहील असं म्हटलं तर ते काही वेगळं ठरणार नाही. कदाचित गुरुवारी अर्ज दाखल करायला मोठी गर्दी होऊ शकते. गुरुवार अनेक जण शुभ मानतात, त्यामुळे गुरुवारी गर्दी होऊ शकते बऱ्यापैकी असं चित्र आहे. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार कुलदीपक शेंडे नगराध्यक्षपदाचा अर्ज गुरुवारी दाखल करणार आहेत. कदाचित त्यांच्यावर जे काय शिंदे गटाचे उमेदवार असतील ते सुद्धा गुरुवारीच अर्ज दाखल करतील. अर्थात ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. ऑनलाईनसाठी प्रक्रिया सुरू झाली आजपासून आणि अनेकांनी कदाचित ऑनलाईन अर्ज भरलेले सुद्धा असतील. ऑफलाईन पद्धतीने जे काही अर्ज भरायचे आहेत ते पुढच्या 2-4 दिवसात निश्चितपणे भरले जातील. शनिवारी, खरं तर सोमवारी 17 तारीख आहे, सोमवार हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे सोमवारी शेवटच्या दिवशी शक्यतो अर्ज भरायचा कोणी म्हणजे ज्यांना खरंच लढायचं आहे ते काही सोमवारी भरतील असं वाटत नाही. शेवटच्या दिवशी ते अगोदरच भरतील, कारण काही चुका झाल्या, काही त्रुटी राहिल्या तर त्या सुधारता आल्या पाहिजेत आणि सोमवारनंतर त्या त्रुटी किंवा त्या चुका सुधारता येणार नाही. त्यामुळे पुढच्या आठवडाभरात अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी पालिकेच्या समोर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. अद्याप युती आघाडीचं चित्र स्पष्ट झालेलं नसल्यानं खोपोलीत नक्की काय होईल हे सुद्धा क्लिअर होत नाहीये, परंतु पुढच्या काही दिवसात हे चित्र क्लिअर होईल, प्रचाराला सुरुवात होईल, मतदारांच्या गाठी भेटी असतील, मतदारांना भेटणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतील आणि आपणच कशी योग्य उमेदवार होते पटवून देण्याचा प्रयत्न सर्वच उमेदवारांकडून केला जाईल. एक मात्र निश्चित आहे की खोपोलीची निवडणूक निश्चितपणे रंगतदार होईल आणि मतदारांना एक चांगला उमेदवार निवडायची संधी, म्हणजे नगरसेवक असेल आपल्या वार्डातला किंवा नगराध्यक्ष असेल, चांगली संधी या निमित्ताने आली आहे. खोपोलीकरांनी योग्य विचार करावा, आपल्याला योग्य वाटेल त्याच उमेदवाराला मतदान करावं, तोच उमेदवार निवडावा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतानाच आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आपलं जे काही म्हणणं आहे ते कमेंटमध्ये सुद्धा सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर निश्चितपणे आम्हाला सुचवा. निवडणुकीचा काळ आहे, अशा प्रकारचे व्हिडिओ निश्चितपणे भविष्यात सुद्धा होत राहतीलच, परंतु आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.